निवेदन दिलं.
नाही नाही, तुम्ही तुम्ही काय करा, पॅनिक होऊ नका. हे जे दोन अधिकारी आहेत ना, जेव्हा ते आले म्हणतात तर जबाबदारीने सांगून आले आणि ते पालकमंत्री समोर खोटं नाही बोलणार.
पण ते वाटप झालं पाहिजे सर.
हा, वाटप
ऑनलाईनची चालू आहे.
वाटप झालं पाहिजे, कारण सर आता ओबीसीचे विद्यार्थी काही श्रीमंत नाही आहेत. ओबीसीचे विद्यार्थी श्रीमंत नाही आहेत सर.
का ते पैसे पैसे लॅप्स झाले नाही आणि होणारही नाही.
आम्ही समाज कल्याणमधून माहिती मागवली सर या ठिकाणी.
आणि आणि गेले असते, आता ते आले आणि वापसही गेले असते तर आम- आम्हा- आमची जबाबदारी आणायची.
हो.
तुम्ही फक्त सांगा.
वापस गेले नाही.
सर यांनी बघा हा पूर्ण आलेख या ठिकाणी आम्हाला दिला आहे समाज कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांनी.
कोणी? ते माहिती दिली माहिती
ते अधिकारी सांगा चुकीचा मेसेज.
सांगा त्यांनी, हे बघा हे सर, या वास्तविक स्थिती बरोबर आहे की
मी करतो चौकशी, याची कॉपी मला द्या.
बघा.
आम्ही
एकदा उद्या सीओ साहेबांकडे जा.
परवा तुम्ही या माझ्याकडे.
आम्हाला एक मीटिंग लावून द्या सर आपल्या मार्फत.
ठीक आहे, ठीक आहे.
एक काम
मीटिंग लावून द्या आम्हाला, एक meeting लावून
साहेब आहे ना साहेब.
नाही, नाही, तुम्ही परवा किती वाजता उपलब्ध?
हो, आम्हाला मीटिंग लावून द्या सर.
परवा मी दिवसभर आहे.
परवा बारा वाजता.
आम्हाला तुम्ही आपल्या याच्यानुसार मॅडम
तुम्ही परवा बारा वाजता.
तुम्ही तुम्ही किती बारा वाजता जाल का?
आम्ही केव्हाही तयार आहोत सर. हो, आम्ही केव्हाही येतो.
परवा बारा
हो, आम्ही आम्ही येतो.
साहेब, हा हा विषय सुरू- हा सगळ्यांना बोलवा बारा वाजता.
हो, हो, तुम्ही या, तुम्ही तुमचे कोण असेल त्यांना
जिव्हाळ्याचा प्रश्न आहे सर हा मोठा.
नाही, ठीक आहे, ते होऊन जाईल काय
ठीक आहे,
आणि आणि साहेब तो
आहे, आहे म्हणा.
आणि
आणि आता बघा, तीन ओबीसीचे तीन हॉस्टेल मंजूर झालेले आहेत आणि दोन एस सीचे झालेले आहेत. ते पाचही बिल्डिंग आता मंजूर झालेले आहेत.
मॅडम
ऐका ना, ऐका ना, घ्या ओबीसीचे वसतिगृहाचं सांगून
तीन तीन हॉस्टेल मंजूर झालेले आहेत.
हा.
त्याचं कन्स्ट्रक्शन होईल, जागा पण त्यांनी available करून दिली आहे.
लवकरच मंजुरी होणार
आणि दोन एस सीचे आहे, म्हणजे या सहा महिन्यात ते- ते ते सुरू होतील.
हक्काचा
नाही, ते आनंदाची गोष्ट आहे. मी आपलं अभिनंदन करतो साहेब, पण जेव्हा एकोणीस पासून शिष्यवृत्ती ओबीसीच्या मुलांना अजूनही एक रुपया नाही मिळाली सर. आमचा हा एक हा एक स्वप्न आहे सर.
कालावधी पहा ना सर, कालावधी किती झाला? कालावधीचा विचार करा ना थोडा.
एकोणीस पासून आपल्या शासनाने शिष्यवृत्ती पाठवली. वारंवार वारंवार आम्ही तगादा लावला साहेब.
कालावधीचा विचार
आता भेटू त्यांना.
पण अजूनही एक म्हणजे भंडारा
परवा परवा बारा वाजता बोलतो.
तुम्ही परवाच्या दिवशी
परवा नाही, हे बारा वाजता त्यांचं वाटप किती दिवसात
पण हा निर्वाळा लागला. हा मा- भाऊ बरोबर आहे सर.
त्याने-
भाऊचं म्हणणं बरोबर आहे तुमचं. हा वाटप केव्हा होईल आम्हाला हे सांगा.
तुम्ही इथं मीटिंग
मी सांगितलं ना, ते दिवाळी दिवाळी दिवाळी
सर सर एक मुद्दा असा होता त्यामधला ज्या विभागाकडे हे वाटप करण्याची यंत्रणा दिलेली आहे.
दिवाळीच्या अगोदर भेटेल.
सांगितलं आमच्याकडे मॅनपॉवरच नाही.
ऐका ना आता, हे हे मुख्य आहे, सीओ साहेब आहे, ऍडिशनल सीओ साहेब आहे.
साहेब, तुम्ही सगळे जा.
थांब रे, एक मिनिट ऐका ना.
हा.
नाही, नाही, नाही.
यांनाही भेटी
सांगतो ना आता, सीओ साहेब आहे.
परवा मी येऊ का?
अरे सांगतोय ना मी तुम्हाला, ऐका तर खरं जरा. की हे शिव ऍडिशनल सीओ आहे, हे प्रमुख आहे दोघं.
बरोबर.
आणि ते म्हणतात की दिवाळीच्या अगोदर मुलांना पैसे मिळून द्या.
बस.
आणि या वर्षीचं सर अजून प्रस्तावच पाठवायला आहे.
यावर्षी दिवाळीच्या दिवाळीच्या अगोदर नाही, पोर्टल छप्पन हजार लोकांचे पोर्टलमध्ये आलेले आहे.
अरे ते हे बाकीचे होते ना.
हो.
ते शंभर टक्के भेटणार. किती? एक लाख वीस हजार सव्वीस हजार आहे.
एक लाख सव्वीस हजार आहे. ते पण माझ्या महिनाभरात एंट्री कम्प्लीट.
हा, एंट्री कंप्लीट करायचे आहे. तो दिवाळीच्या आधी तुम्हाला तुमच्या विद्यार्थ्यांना सगळ्यांना पैसे भेटणार. दुसरं उरलेलं उरलेलं ऐका आता, सोळा तारखेला तुम्ही बारा वाजता यांच्याकडे जा आणि त्या मिटिंगचे तुमचे जेवढ्या ज्या मनातले जे जे शंका आहेत
ते सर एक मिनिट. हो, एक मिनिट, एक मिनिट.
सगळे सगळे विषय तिथे घेऊन टाका.
अठरा पासून भाऊ मी काय अठरा पासून आपली शिष्यवृत्ती मिळाली नाही, ते सुद्धा मिळाली पाहिजे ना, कारण पालक आता फॉर्म भरून नाही राहिले.
Yes, हे सगळे विषय घ्या तुम्ही तिथं.
सर, फॉर्म भरून नाही राहिले सर.
कमी येऊन राहिले फॉर्म आता.
आता ऐका ना, आता समोर सांगायला लागले, मी आहे माझ्यासमोर. तर तर आता काय होईल हे आहे, तुम्ही सोळाला जा, काय काय कधी कधी होईल हे तुम्हाला सर्व सांगतील. आणि हे ॲडिशनल सीओ आहे, त्यां- तेच मुख्य आहे त्याचे. ते म्हणतात की ते ऑनलाईन करा, कुठल्याही परिस्थितीत दिवाळीच्या अगोदर तुम्हाला पैसे मिळतील.
झालेल्या meeting झालेल्या मिटिंगची माहिती मागून घ्या तुमची.
या, या, फोटो द्या.
फोटो घ्या सगळे या.
मॅडम, या बरं.
सगळे या,
मॅडम, तुम्ही या, या.